नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण अवघ्या 10 ते 12 मिनटामध्ये असा झटपट स्वयंपाक केला आहे, तर तुम्ही कसा स्वयंपाक करता तो मला सांगायचा आहे. तर आज मला खूप गडबड झालेली होती, खूप वेळ झालेला होता घरी यायला आणि स्वयंपाक तर करायचा होता, तर काय करायचं सुचेना झालं आणि भूक तर खूप लागलेली होती. तर म्हटलं झटपट आता मिक्स डाळीची आमटी करूया. तर इथं मूग डाळ आणि मसूर डाळ थोडी थोडी घेतलेली आहे, 4-4 चमचे. एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, एक मिरची असं चिरलेलं आहे. आणि भात पण पाहिजे जेवणाला, भाताशिवाय तर पोट भरत नाही. तर वाटीभर तांदूळ निवडलं, स्वच्छ धुवून घेतलं आणि तांब्यामध्येच म्हटलं आता लावून टाकूया भात, कारण पटकन स्वयंपाक झाला पाहिजे एकाच वेळी. तर कुकर गॅसवर पटकन चढवला, तेल गरम झालेलं होतं, मोहरी टाकली, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलं, एक मिरची चिरलेली होती ती टाकली, कांदा टाकलं आणि हे सर्व चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर मी जर गडबड झाली तर मी अशा पद्धतीने पटकन स्वयंपाक करते. तर तुम्ही कसा स्वयंपाक करता ते मला कमेंटमध्ये सांगा, तुमच्या काय आयडिया असतील तर तेही सांगा. आणि जर तुम्ही सर्व्हिस करत असाल तर तुमची जर पूर्वतयारी अगोदर असेल तर मग काय खरंच 10 ते 12 मिनटामध्ये तुमचा स्वयंपाक लगेच होऊन जाईल. तर इथं 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला होता, जरासं कोथिंबीर आणि जिरं त्याचं असं ओबडधोबड चेचलं आणि तेच तेलामध्ये टाकलं, हळद टाकली, जरासं हिंग टाकलं आणि नंतर टोमॅटो टाकून छान असं परतून घेतलं. 1-2 मिनटावर आपला टोमॅटो शिजला पाहिजे म्हणून मी त्याच्यावर झाकण लावत आहे बघा. छान असं टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुमचं लाल तिखट, घरगुती कांदा लसूण तिखट घालून घ्या, म्हणजे खूप छान टेस्ट येईल. आणि मग ही धुतलेली डाळ जी आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं एक दोनदा परतून घ्यायचं आहे. आणि 2-2.5 वाट्या पाणी घाला. आणि जर तुम्हाला तेलकट जास्त हवं असेल, तेलकट जास्त हवं असेल तर तुम्ही तेल जास्त घालू शकताय. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, वरून कोथिंबीर घालायची आहे. आणि जे तांदूळ मी धुवून घेतलेलं होतं, मीठ घालून घेतलेलं होतं, तोच तांब्या मी कुकरमध्ये ठेवला आहे. आणि आता हा कुकर दुसऱ्या गॅसवर मी ठेवणार आहे. तर शिजण्यासाठी एक 3 शिट्ट्या दिल्या म्हणजे सगळं शिजून हे होतं आहे. तर आता लगेच मी इकडं कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे आणि मी आता मेथीची भाजी फोडणी टाकणार आहे. तर मी मेथीची भाजी ऑलरेडी निवडूनच ठेवलेली होती, ती स्वच्छ धुवून घेतली आणि म्हटलं आता तिकडच्या शिट्ट्या होऊसपर्यंत इकडं फोडणी टाकून घेऊया. तर मी इथं लसूण चेचलेला तो टाकलेला आहे तेलामध्ये, छान भाजला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये मेथी घालायची आहे. आणि वरून असं एक 2-4 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि खालवर करून आपल्याला ही मेथीची भाजी पण शिजवायची आहे. एक 5-7 मिनटं, 5-7 मिनटं म्हणण्यापेक्षा एक 5 मिनटामध्ये आपली ही भाजी शिजून जाते. तिकडे 3 शिट्ट्या पण होतात, इकडे भाजी पण शिजून जाते आणि जवळजवळ निम्मा आपला स्वयंपाक झालेला आहे.
तर लगेच मी आता भाकरी करायला पण घेणार आहे. तर थोडं झाकण ठेवते आणि एक 2-3 मिनटासाठी भाजी शिजवते. अगदी कोवळी भाजी आहे, जास्त वेळ ह्याला लागत नाही आहे. तर बघू शकता इथं माझी आता भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. पटकन आता भाकरी करून घेणार आहे आणि जेवणाचं ताट करून लगेच जेवायला बसणार आहे. तर बघू शकता मी भाकरीचं पीठ मळून घ्यायला लागलेले आहे. तर इथं माझं ज्वारी खूप जुनी आहे, त्यामुळं त्यासाठी मला ज्वारीचं पीठ जुनं आहे, कारण ज्वारी जुनी असल्यामुळे त्याला गरम पाण्याची गरज लागते, त्यामुळे गरम पाणी घेऊनच मी गोळा केलेला आहे मळून. तर इथं बघू शकताय छान आता मी मळून पटकन भाकरी करणार आहे आणि लगेच जेवायची तयारी करणार आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने झटपट स्वयंपाक करता ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं माझी भाकरी तयार होत आहे बघा. तव्यावरती टाकलेली आहे. आपल्याला वरून पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला आणि दोन्ही बाजूनी छान अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. बरं, तुम्हाला जेवणामध्ये भाकरी मऊ लागते का कडक लागते हेही सांगा. त्यामुळे इथं माझी भाकरी जास्त कडकही नाही, जास्त मऊही नाही, मीडियम आहे. कारण मी पटकन स्वयंपाक करून जेवायला घेणार आहे, कारण घरच्यांना खूप भूक लागलेली आहे. कार्यक्रमामध्ये आम्ही अडकलेलो होतो, त्यामुळं वेळ लागला स्वयंपाकाला. तर मी अशा पद्धतीने इतका झटपट स्वयंपाक केलेला आहे. तर तुम्हीही सांगा तुम्ही कसा स्वयंपाक करता. तर इथं माझी भाकऱ्या तर मी दाखवण्यासाठी तुम्हाला एक दोनच भाकरी दाखवलेले आहेत. तोपर्यंत आपला कुकरही थंड होत आलेला आहे. तर कुकर आता उघडून घेऊया आपण. तर बघू शकताय तुम्ही, हे बघा माझा भातही तयार झालेला आहे आणि आमटीही तयार झालेली आहे आणि जवळजवळ सगळं जेवण रेडी आहे. आणि आता जेवणाचं ताट करते आणि जेवायला बसते. तर बघू शकता इथं मी भाकरी मोडून घेतलेली आहे आणि आता जो भात शिजलेला आहे तो घेते. तर मी तर मला डबा पाहिजे होता, डबा उभा पाहिजे होता, पण तो मला सापडेना. तर म्हटलं आता तांब्यामध्ये आपण घालूया. कशी वाटली आयडिया मला तेही तुम्ही सांगा. तर इथं मी आमटीही घेतलेली आहे वाढून आणि कांदा तोंडीसाठी लावण्यासाठी घेतलेला आहे. पालेभाजी म्हणून मी मेथीची भाजी केलेली आहे. धन्यवाद.